नमस्कार मित्रांनो, शेतीविषयक तोडकंमोडकं मार्गदर्शनामध्ये आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. बरेच जणांचे कॉल येत होते, मेसेज येत होते इंस्टाग्रामवर, त्या हिशोबाने हा व्हिडिओ बनवलेला आहे. संपूर्ण अद्रकविषयी माहिती तुम्हाला मी देणार आहे मित्रांनो ह्या व्हिडिओतून. सर्वप्रथम मित्रांनो, मार्च एप्रिलमध्ये बेणं काढण्याची सुरुवात होते आले पिकाची आणि नंतर शेतामध्ये पहिले आपल्याला जिथं प्लॉट लावायचा आहे तिथं आपल्याला एकरी 4-5 ट्रॉली तरी शेणखत टाकायचं आहे. त्याच्यानंतर बेड पाडून घ्यायचे मित्रांनो तुम्हाला आणि त्याच्यानंतर बेड पाडल्यानंतर आपल्याला एक भेसळ डोस द्यायचा आहे. निमोळी पेंट, त्याच्यानंतर सुपर फॉस्फेट, दाणेदार कोणतंही असो super phosphate, single super phosphate, त्याच्यामध्ये तुम्ही DAPची पण बॅग घेऊ शकता मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्ही मे महिन्याच्या 15 तारीख, 1 मेपासून सुद्धा लागवड करू शकता. जसं पाणी तुमच्याकडे अवेलेबल तसं तुम्ही लागवड करू शकता मित्रांनो. आणि बेण्याची बीज प्रक्रियाच ती सुद्धा महत्त्वाची मित्रांनो. आले पिकामध्ये, आले पीक घेत असताना त्याला बुरशीनाशक योग्य कोणतं लागतं त्याचं पण आवश्यकता म्हणजे माहिती असणे आवश्यक आहे. हे ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. पण जर तुम्ही आजपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. जय जवान, जय किसान.